आपल्या देशात वेगाने वाढत असलेली एक गंभीर समस्या म्हणजेच व्यसन. व्यसनामुळे व्यक्तीच्या आयुष्यावर आणि समाजावर अनेक दुष्परिणाम होतात. पहिला आणि महत्त्वाचा दुष्परिणाम म्हणजे आरोग्याची हानी. तंबाखू सेवनाने तोंडाचा आणि फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो. दारूमुळे यकृत निकामी होते, तर अंमली पदार्थांमुळे मेंदूचे मोठे नुकसान होते. व्यसनामुळे शरीर आतून पोखरले जाते. दुसरा मोठा दुष्परिणाम म्हणजेच आर्थिक नुकसान. व्यसनावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होतो, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती बिघडते. अनेक जण कर्जबाजारी होतात, प्रसंगी घरदार विकण्याचीही वेळ येते. तिसरा आणि अत्यंत वेदनादायक दुष्परिणाम म्हणजेच सामाजिक आणि कौटुंबिक विघटन. व्यसनामुळे घरात सतत कलह निर्माण होतात, नाती तुटतात आणि मुले भरकटतात. समाजात प्रतिष्ठा कमी होते आणि व्यक्ती एकटा पडतो. भारत सरकारने अशा वस्तूंवर बंदी लागू करणे शक्य नसल्यास कठोर कर प्रणाली, जनजागृती, विक्रीवर निर्बंध, जाहिरात बंदी आणि व्यसनमुक्ती केंद्रांना प्रोत्साहन यांसारख्या उपाययोजनांवर अधिक भर द्यावा. खरं तर सर्वात जास्त गंभीर गुन्हे व्यसन करणाऱ्या लोकांकडूनच होतात. या राष्ट्रीय समस्येला कसे सोडवायचे ही भारत सरकारचीच जबाबदारी आहे. उज्ज्वल भारत देशासाठी व्यसनमुक्ती सुखी जीवनाची गुरुकिल्ली याचे महत्त्व सर्वांनी ओळखायला हवे. म्हणूनच व्यसनमुक्त समाज आणि सशक्त भारतासाठी जनजागृती आवश्यक आहे. धन्यवाद.